इसरल्या भैया, इसरल्या, इसरल्या भैया, इसरल्या. भांडण होत असतं, पण माझं म्हणणं एवढंच आहे, आता तुम्ही आमच्या भाऊंना मारायचं बंद केलंय का नाही? कॉलेज चालू आहे का? बरं असू दे बाय, चांगलं करा कॉलेज. थांबा इथं, त्यांचा खांदा मोडताल, खांदा मोडताल. हा वहिनी, इथनं इथनं जावा, इथनं जावा खाली कडकडाने या. चला या वहिनी, या, चला. हा केस बिस मोकळे सोडलेत, काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही.
थोड्या वेळानंतर देवीची गाणी सुरू होणार आहेत.
चालेल बाई.
नाही बया, पुन्हा टाकडांग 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 टाकडांग. Home minister वाल्या नाही चुकला नाही. चला रेडी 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 वहिनी, चला तळ्यात आल्या सगळ्या. चला मळ्यात, कळालं सगळ्यांना? हा एकदा जोरात सगळ्यांचा आवाज बोला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, महाराष्ट्राचा आराध्य दैवत जेजुरीचा खंडेराया, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे थोर करवीर जाणता राजा राजा शिवछत्रपती, महाराष्ट्रातील साधू संतांना, उपस्थित रसिक प्रेक्षकांना व माता भगिनींना विनम्र अभिवादन करून सुरुवात करीत आहोत. वैजनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित Ramesh Parlikar प्रस्तुत महाराष्ट्रातील सर्व वहिनींचा एकमेव आवडता Game show वहिनी पुन्हा एकदा Home minister, अर्थात चला खेळ खेळूया पैठणीचा हा वैभवशाली प्रयोग क्रमांक 3380. जरा जोरदार टाळ्या कलाकारांसाठी झाल्या पाहिजेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून ज्या कुठल्या वहिनी पहिल्या क्रमांकावर येतील त्यांना ओरिजिनल 24 कॅरेट सोन्याची 1 तोळ्याची रिंग. खेळात ज्या आउट होतील त्यांनी एक एकीने खाली जायचं. चला रेडी, तळ्यात. वहिनी व्यवस्थित आहे? हा काही नाही, आज 2-4 किलो कमी झालं तरी काही नाही, वहिनी म्हणतात वजन कमी होईल. हा चला रेडी, 1 2 3, मळ्यात, तळ्यात, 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 तळ्यात. थांबा थांबा, तुम्ही आउट झाल्या, तुम्ही झाल्या. जय मल्हार, इकडे या, पुढे या, तुम्ही या. बया वहिनी मग आता बर्फासारखी एका जागेवर थांबून त्या. अजून कोण आउट झालं? तुम्ही. बया टिंब टिंब रावणी पिक्चर दाखवला, कसा आउट झाला वहिनी?
अर्ध्या झाल्या का? एक पाऊल पुढे या. एक, दोन आणि कुठे गेल्या? जय मल्हार. तिकडे कुठे बघता बाया तुम्ही? तुम्हीच. हा, या तीन वहिनी आउट झाल्यात, बरोबर ना? तुम्ही तिघी जणी आउट झालात, पण पहिला डाव भूताचा म्हणून यांना माफ. इथून पुढच्या ज्या वहिनी आउट होतील त्या वहिनी आउट. कळालं ना? म्हणजे असं मी तळ्यात म्हणलं तुम्ही मळ्यात गेलात की आउट, मी मळ्यात म्हणलं तुम्ही तळ्यात आलात की आउट. कळालं ना तुम्हाला आता? टिंब टिंब वहिनी, कळालं का? हा भैया, गुडू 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 गुडू. हा, काय झालं बाळा? काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे? नाही ना, बस शांत. लहान मुलं जर शांत बसले तर त्यांच्यासाठी गेम घेणार, मुलांसाठी मुलींसाठी. पण गर्दा करायचं नाही, ओरडायचं अजिबात नाही. ओके, शांत बसायचं. हा चला, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी? काय झालं?
ते थांबले जागा पुढे झालं ते मागे थांबले.
बरं झालं बाया, केस बिस मोकळे सोडलेत. काय प्रॉब्लेम नाही ना?
नाही नाही,
थोड्या वेळानंतर देवीची गाणी सुरू होणार आहेत.
चालेल ताई.
नाही बाया, पुन्हा टाकडांग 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 टाकडांग. Home minister वाल्या लई चुकला. ते लिंबू नारळ आता आणायला सांगतो. यश, यश कुठे? यश, यश काळे पाटील आहेत का? यश काळे आहेत ना? त्याला बिचारायला परत पळायला लागेल. जर तुम्हाला कार्यक्रम आवडत असेल ना तर सन्माननीय पैलवान यश दादा हनुमंत पाटील याच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरात जोरात जोरात, कारण कार्यक्रमाचं नियोजन आहे ना त्यांच्याकडे. खूप लहान वयात त्याच्यावरती जबाबदारी दिली आणि तो बरोबर पार पाडतोय. एवढा जो सुंदर कार्यक्रम होतोय तो यशच्या मार्गदर्शनाखाली होतोय. एकदा जोरात टाळ्या यशसाठी झाल्या पाहिजे. चला रेडी? वहिनी, यशचं कौतुक याच्यासाठी केलं की त्याने पटकन सांगितलं की लिंबू नारळ आणावं म्हणून. का लागतंय का सांगा, लगेच मागवतो मी. हा चला रेडी? 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा मळ्यात. जावा जावा वहिनी. यश तिथंच थांबलाय बघा येऊन लगेच. यश थोड्या वेळानंतर आपल्याला JCB लागणार आहे. 2-4 वहिनी आहेत मागं पुढं करत नाही. यश म्हणजे लिंबू नारळ बरं होतं, JCB म्हणल्यास अवघड होईल. हा चला रेडी? वहिनी लय त्रास होऊ लागला की सांगा, JCB बोलू. डॉक डॉक बस. चला रेडी? 1 2 3. मळ्यात.
वहिनी तुम्हाला लिंबू नारळ आणावंच लागतंय. हा चला रेडी, 1 2 3. Talyat malyat तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं असं ए आकाश तिकडनं गिफ्ट आण रे, गिफ्ट, एक गिफ्ट आण तिथनं. येस दादा यावरती या, या, एक मिनिटासाठी या, या पटकन या. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पहिलवान यश दादा हनुमान शेठ काळे पाटील यांच्यासाठी. कोण आउट झाल्या? तुम्ही या बाया, पुढे या. महादेवाची पिंड तुम्हीच आणली होती का?
हो हो.
बाया मी सांगितलं ना गणपतीचं नाव घ्यायचं, उगाच महादेवाचं नाव घेतलं मग आउट झाल्या. पण असू द्या वहिनी, तुम्ही आउट झालेल्या वहिनींना सुद्धा मी खेळायला घेणार आहे. यश दादांच्या शुभ हस्ते ही पहिली भेट वस्तू. सगळ्यांच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. घ्या घ्या घ्या. Thank you thank you. वहिनी वहिनी इथनं इथनं जावा, इथनं जावा खाली कडकडाने या. चला या वहिनी या. चला पहिल्या वहिनी आउट झाल्या, सन्मानानं सोडायला पाहिजे. वहिनी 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 टाटा बाय बाय, बसून या. पहिले आउट झाल्या तो सन्मानानं सोडायला पाहिजे बिचारीला, बाकी काही नाही. हा तुम्ही सगळे आउट होणार आहेत, काळजी करू नका. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात अंगा असं घ्या वहिनी बक्षीस. जावा. यांना वाटलं बक्षीस संपते का काय, बाया चल लवकर घे. हा जा वहिनी, दे आकाश दे त्यांना बक्षीस, खाली जाऊ द्या. चला रेडी, घ्या वहिनी, वहिनी घ्या बक्षीस. हा सोन्याचं दिलंच ना त्यांना? हा सोन्याचं घे. सरका पलीकडे बाया वहिनी. चला रेडी, तळ्यात पटकन उड्या नाही मारायचं, आउट देणार हा. एवढा विचार करून उडी नाही मारायची. हा चला मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. डुंबुचकू डुंबुचकू. डान्स कोणा कोणाला येतो खरं सांगा बरं? डान्स कोणा कोणाला येतो? मी दोन चार जणींना बघितलं आता मस्तपैकी डान्स करायला असं असं करून. हा हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. उडून उडून उडून. वहिनी आरामाने बाया, आरामाने. हा वेळ थोडं पलीकडे सारखा. तुम्ही काय करता वहिनी?
मी का?
हो तुम्हीच, तुम्हीच वहिनी.
गृहिणी, गृहिणी आहे.
गृहिणी. वहिनी तुम्ही काय, इकडे बघा वहिनी, काय करता तुम्ही?
कॉलेज चालू आहे.
कॉलेज चालू आहे का? बरं असू दे बाया, चांगलं करा कॉलेज. थांबा इथं, त्यांचा खांदा मोडताल, खांदा मोडताल. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात घ्या वहिनी बक्षीस घ्या आणि कॉलेजला जावा. मला काय करायचं बाय, कॉलेज करा नाही तर काही बी करा. हा चला रेडी, 1 2 3. Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2 3. चला घ्या बक्षीस वहिनी, जावा बक्षीस घ्या तुम्ही. तिकडे कोणी गेलं का? नाही गेलं. वहिनी सारखा इकडे थोडं पलीकडे सारखा. हा काय झालं अश्विनी वहिनी, काय झालं अश्विनी वहिनी, काय झालं? दोरी पायाच्या पुढे गेली आहे, दोरी पकडा, हे दोरी पकडा. चला मळ्यात मळ्यात पाठीमागे जावा. हा गणेश त्या दोरीवर पाय दे, हे पकडीकडनं सरळ कर. अश्विनी वहिनीला वाकडी दोरी चालत नाही. वहिनी, अश्विनी वहिनी, तुमचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे का? बांधकाम? हा काय चालू आहे?
बिझनेस.
बया ह्या करोली वहिनीच म्हणतात, सांगा की सध्या बांधकाम चालू आहे. वहिनी तेच मी बरोबर ओळखलं, काहीतरी काम वहिनीचं चालू आहे, बरोबर लाईन दोरीत घेतात वहिनी, बांधकाम फुसकू देत नाहीत. हा वहिनी व्यवस्थित खेळा आहे ना, ओके. हा सारखं वहिनी इकडे, अश्विनी वहिनी आपण खेळू. हा चला रेडी. बया मी कुठे काय केलं? माईक मध्ये बोला हो बाया, ते लोक म्हणते काय बोलायला लागले, बोला काय बोलायचं तुम्हाला बया. हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात. आता बया मी एकटीच आउट झाली का? हा चला रेडी, 1 2 3. Talyat malyat तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. 1 2. घ्या वहिनी बक्षीस, चला बक्षीस घ्या वहिनी. हा घ्या घ्या बक्षीस, तिकडनं बक्षीस घ्या वहिनी, जा वहिनी. खरं सांगा, खोटं बोलू नका. तुमचे आणि तुमच्या मिस्टरांचे भांडणं होतात का नाही? खरं सांगा. कधी कधी
5 मिनिटासाठी.
होतात ना 5 मिनिटासाठी?
हा.
बर ठीक आहे, हो द्या, काय प्रॉब्लेम नाही, भांडण होत असतं. पण माझं म्हणणं एवढंच आहे, आता तुम्ही आमच्या भाऊंना मारायचं बंद केलंय का नाही? काय सांगा, केलं का नाही? बरं भांडण झालं, माघार कोण घेतं खरं सांगा? भाऊ घेतेत का तुम्ही घेता? कोण घेतं? अश्विनी वहिनी. हा पाठीमागा मला बा. हा
दोघं पण.
नाही नाही, आधी एक कोणतरी घेत असेल, दोघं एकदाच कसं माघार घेते?
तेच घेतात ना? तेच घेतात का? बया, काही खरं नाही वहिनीचं. मारायचं बंद केलंय का पण? हा चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात तळ्यात. काय बया त्यांचे भांडणं तुम्हाला काय घ्या बक्षीस. मी बघितला वहिनी तुमचा पाय. नवऱ्याची शपथ का?
नाही.
नवऱ्याची शपथ का?
मध्ये होता एक.
काय झालं?
आतमध्ये होता, थोडस बाहेर आला.
बर आलता ना, ठीक आहे घेतो आता तो. ऐका की खोटं बोलू नका हो बाया, मी नाही बघितलं तर देव बघतोय. हा थांबा, काय झालं? तर थोडा बाहेर होता.
थोडा बाहेर.
नवऱ्याची शपथ दिली की थोडा बाहेर होता म्हणलं, आधी म्हणला नाहीच, पण बिचारीचं नवऱ्यावर प्रेम आहे हो. वाजवा टाळ्या वाजवा वहिनीसाठी. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात. हा चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंग असं तुमचं नाही तुमच्या नवऱ्यावर प्रेम, मग यांच्याकडे आमचं यांचं चाललं होतं, कशाला बाया तुम्ही मध्ये उडी मारली? घ्या बक्षीस घ्या. या वहिनी अलीकडे या. वहिनी आरची वहिनी आहेत ना? हा वहिनी व्यवस्थित खेळा. ओ वहिनी आता आउट झालेल्या वहिनी. ओ वहिनी, वहिनी वया टाटा. वहिनी वहिनी आ वहिनी टाटा. सरका वहिनी इकडे सरका. थांबा इथे या. तुमचं काय नाव?
तनुजा अक्षय चव्हाण.
वया वहिनी तुमची चांगली आहे उंची. हा चला रेडी, 1 2 3 तळ्यात. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंग असं चांगली आहे उंची. घ्या बक्षीस घ्या भया, त्यांना बक्षीस द्या, उंची चांगली आहे त्यांची. वहिनी तुमचं लग्न कधी झालं? हे एक मला साहेब बघा वहिनी. हा
3 इयर झाले.
3 इयर्स का?
हो.
बरं ठीक आहे, असू दे. टाळ्या वाजवा वहिनीसाठी. आता काय करता तुम्ही?
जॉब करत होते, आता बेबी त्यामुळे हाऊसवाईफ.
हो साहेब बरं. कसला जॉब करत होत्या?
बँकेत.
अगो भैया पैसेवाले आहेत वहिनी, मग बँकेत जॉब म्हणलास काय? <clears throat> वहिनी लग्न कसं म्हणजे love marriage arrange marriage?
Love marriage.
अगं भैया कसं म्हणजे कुठं कुठं भेटले तुम्ही?
ते नाही सांगणार.
असं कसं भैया, पहिल्यांदा कुठं भेट झाली असं हे तर सांगावं लागेल ना.
नाही.
ते बँकेत पैसे भरायला आलते का?
नाही.
बिचारा पैसे भरायला आला तिथं जमा करूनच घेतला यांनी.
कुठं भेट झाली मग सांगा की काय सस्पेन्स आहे? लय म्हणजे काय असं love with arrange आहे का?
हो,
मग असं ना काय प्रॉब्लेम आहे का? आधी फसवला आणि मग लग्न केलं, तसंच काहीतरी आहे बाय, तुम्ही सांगत नाही म्हणल्यास.
नाही.
हा मग कुठे भेटले? पहिलं कोण कोणाला बोललं? ते तुम्हाला बोलले का तुम्ही त्यांना बोललात? आलेत का भाऊ इथं? आलेत का आमचे? आलेत का? काय नाव त्यांचं?
गणेश.
आवाज मारा. किती वहिनी किती छान नाव आहे, त्यांच्या नावाशिवाय कुठलाच कार्यक्रम सुरू होत नाही. मी तर म्हणतो फ्रिजन पैठणी तुम्हालाच. हा आवाज मारा बरं, आहेत का बघू इथं?
आहे ना.
हात मारा ना आवाज मग. बया लव्ह मॅरेज वाले एवढ्या लाजायला लागल्यात, मग अरेंज मॅरेज वाले द्यायचा. हा
काय नाही.
तुमच्या बाळाचं नाव घ्या. कुठं आहेत बघू द्या हो, हात तर तुम्ही मारा तर आवाज दिसलेत का तुम्हाला? मारा आवाज.
तुम्ही
बया बॉम्बला नवरा तुमचा म्हटलं तुम्ही बोलवा द्या, तुम्ही आवाज तर मारा.
इकडे या.
कशाला काय भांडणं करायचं का इथं? बया हे लव्ह मॅरेजचा प्रॉब्लेम. इकडं या, बिचारा पळतच आला पाहिजे, तसलं काय नाही, फक्त आवाज मारा, तिथंच हात करायला सांगा वरती.
हात करा वरती. करा. केलं.
तुमचं ऐकत नाहीत का? बया तुमचा हात ऐकणार ते, आणि तुम्ही फार इकडे बोलत होता, इकडे या. बघा हात वर करायला लावा.
करा ना हात वरती. केला.
गणेश भाऊ जोरात टाळ्या गणेश भाऊसाठी. गणेश भाऊ हात वरती करा. क्या बात आहे. हा दिसले दिसले, काय नाही बघत होतो फक्त, आहेत का खोटे बोलतात. हा वहिनी बया छान आहेत आमचे गणेश भाऊ, तरीच म्हणलं एवढं कसं काय जमलं तुमचं. हा? चला रेडी, 1 2 3 तळ्यात. म्हणलं बया एवढं विचारलं विसरून जाताल Talyat malyat कुठे, पक्क लक्षात ठेवले. मला काय करा तुमचं लव्ह मॅरेज होणे तर अरेंज मॅरेज हो. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आता भया सगळ्या वहिनी ट्रेंड झालेल्या आहेत, माझाच घाम काढला एवढ्या गारव्यात. हा चला रेडी, 1 2 3 मळ्यात. अंगा असं घ्या. इसरल्या भैया इसरल्या इसरल्या भैया इसरल्या. वहिनींचं लव्ह मॅरेज झालं. वहिनी टाटा बाय बाय, गलगले निघाले. वहिनी बसून घ्या, परत बोलवतो, काळजी करू नका. हा चला रेडी, वहिनी व्यवस्थित खेळा. तुमचं काय नाव म्हणल्या?
आरती विजय चव्हाण.
आरती नाव पण छान असते. चला रेडी, 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अंगा असं 1 2.
टाटा वहिनी टाटा, टा वहिनी टाटा. वहिनी वहिनी गिफ्ट भेटा, गिफ्ट गिफ्ट घ्या जा. हा वहिनी सारखं इकडे आता, इकडे सारखा थांबा. तुमचं काय नाव वहिनी?
छाया सोमनाथ.
हा पाठीमागच्या गबसा, गबसा की बाया तुम्ही. हा तुमचं काय नाव?
छाया.
त्यांचं नाव अर्चना, लक्षात ठेवा. चला रेडी. काय झालं वहिनी, पाणी देऊ? हा चला 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अगं असं ठेवलं का त्यांचं नाव? त्यांचं नाव लक्षात ठेवलं? वहिनी बक्षीस घ्या. अर्चना वहिनी, मी तुमच्या नावामुळे त्या आउट झाल्या. हा सरका इकडे वहिनी. चला रेडी. वहिनी व्यवस्थित खेळा. अश्विनी वहिनी बया तुम्ही कडेला जाता. हा चला रेडी. 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला आता पटापटा उड्या मारा, सरका जरा जवळ जवळ. हा जर लेट उडी मारली तर मी आउट देणार. हा चला तळ्यात, एवढा वेळ लावायचा नाही. हा मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. डुंबुचकू डुंबुचकू. तुमच्यातला डान्स कुणाला येत नाही ना? तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघा, सगळे नाचताय. चला रेडी. 1 2 3. मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. अगं असं 1 2 टा टा बया कडं कडं नाही आवड झाल्या. वा चला रेडी वहिनी. हा 1 2 3. मळ्यात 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 तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात. अगं असं बक्षीस घ्या तिकडनं. हो हो बक्षीस घ्या. हो ऐका अश्विनी वहिनी, तुम्ही सांगा मी काय बोललो?
मळ्यात.
मळ्यात बोललो. त्या वहिनींना पण एक द्या. घ्या वहिनी घ्या भैया.
बया या चार वहिनी, अश्विनी वहिनी आल्या बया कडेला. अश्विनी वहिनीने मला पहिल्यांदा सांगितलं, ज्यावेळेस रस्सी टाकलेली बघितली, Ukhane घेऊन झाले, आता Talyat malyat आहे ना. मी म्हणलं बया तुम्हाला कसं काय माहिती? शेजारच्या वहिनी कुठे गेल्या? त्यांच्या इकडे शेजारी उभ्या होत्या. हा, या वहिनी म्हणल्या तुमचे व्हिडिओ ते दिवसभर बघत होत्या. मी म्हणलं चांगलं काम केलं वहिनी, तुम्ही जिंका मग आता. तर बिचारी खरंच कडे बसतो आली, जोरात टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. वहिनी तुम्ही व्हिडिओ बघितले तर म्हणल्यास पुढे बी गेम आहेत, तुम्हाला माहिती असतील. व्यवस्थित खेळा बाया. चला रेडी, 1 2 3. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. अश्विनी वहिनी टाटा. तुम्ही बया उडीच मारली नाही. कसं झालं बया असं? उगाच कौतुक केलं बाया तुमचं. अश्विनी वहिनी उगाच कौतुक केलं बया मी.
एकदा चान्स द्या, एकदा चान्स.
द्या ना, काळजी करू नका, आता खाली जाऊन बसा. द्या एक मोठं ए वहिनींना सोन्याचं दे, सोनं आहे ना ते? हा हा
झेपणार नाही.
मिस्टरांना बोलवा, दोघं जण घेऊन जावा बाया, बसून घ्या वहिनी. पण पुन्हा बोलवतो, काळजी करू नका, थांबा. आऊट झालेल्या सगळ्यांना बोलवतो, काळजी करू नका. वहिनी व्यवस्थित खेळा. तुमच्यामधून आता एकात दुसरी आऊट झाली तर झाली, नाही तर चौघींना घेतो बस, पण व्यवस्थित खेळा. चला रेडी, 1 2 3. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात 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 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. अंगास आता गेल्या. मी आउट झाली, मी आउट झाली. वहिनी तुम्ही क्रिकेट खेळता का? क्रिकेटमध्ये अंपायर असता का?
मस्त.
हो म्हणा, असतं म्हणा भैया बाबला. हा त्या वहिनींना एक भेटवस्तू घ्या वहिनी, बसून घ्या. या तीन वहिनी आहेत आपल्या पहिल्या गेम मधल्या.